तासांनी लगेच ह्या मातोश्री गेल्या, गाईची पूजा केली आणि प्रार्थना केली की 56 भोग 56 मसाला डोसापासून इडली सांबरपर्यंत, वडा सांबरपर्यंत, पुरणपोळीपासून ते बुंदीचे लाडूपर्यंत आणि बंगाली मिठाया काय काय सगळं तिनं जे मागितलं पटापट प्लेट्स, सोन्याचे ताटं निर्माण झाले, त्याच्यात 56 भोग लावण्यात आले, डिशेस आणि असे चौरंग आसन, कमानी, स्वागताच्या रांगोळ्या, जे मागितलं ते दन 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 असं सुरू झालं. आणि त्याच्यातनं काही सर्व्हिस करणारे माणसेही निर्माण झाले. असं नाही A to Z वाडा, असं नाही, ॲटोमॅटिक उत्पन्न झाले. आणि येईपर्यंत पाटं लागले, ताटं लागले, घमघम वास वास झाला आणि सगळं डिशेस तयार. विश्वामित्राचं खाण्यात मन नव्हतं, खात होत होते, कुठून झालं? आणि पाहिलं, CID पाठवला, कसं होतंय? म्हणजे कामधेनू गाईतनं सगळं निघतं. म्हणली गाय चोरून नेऊत, वशिष्ठ देणार नाहीत. आणि म्हणाले, वशिष्ठांना अगोदर सांगितलं की तुम्ही मला गाय द्या, नाही म्हणाले, चोरी करता आली नाही. आणि शेवटी युद्धाला आले की नेऊत आपल्या राज्य चांगलं करू, सुवर्णमय देश होईल आपला, हे कामधेनू पळून नेऊ. या काय करायची याला, ह्या माणसाला? वशिष्ठाबरोबर प्रचंड युद्ध झालेलं आहे, त्याच्यात विश्वामित्र हारलेले आहेत युद्धामध्ये. गाय नाही नेता आली, ती कामधेनू गाय. भगवंता तू कामधेनू आहेस, इच्छिले मनोरथ तू पूर्ण करणारी आहेस, तू माता आहेस, कामधेनू माता. अहो दैव योगाने कामधेनूचे दुभते जर प्राप्त झाले आहे तर तिचेजवळ इच्छेप्रमाणे मागण्यास का कचरावे? यस, मी मागेल. जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवण साकडे, का पुलेणी सुरवाडे इच्छा विना. चिंतामणी रत्न हाताला लागला. चिंतामणी रत्न स्वर्गात असतो. चिंतामणी 12 याच्यातनं 12 ज्या वस्तू निघाल्या समुद्र मंथनातनं, त्याच्यामध्ये कामधेनू गाय आणि चिंतामणी रत्न निघालंय. हे चिंतामणी रत्न हाताला लागलंय तर इच्छेप्रमाणे मागण्याचे संकट का पडावे? ते रत्न बरोबर असलं की खुलजा सिमसिम अल्लाउद्दीन का चिराग सारखंच आहे, जो मांगोगे वो मिलेगा.
चिंतामणी, की माझ्या हातात चिंतामणी तुझ्यासारखा रत्न आलाय भगवंता, तर इच्छेप्रमाणे मागण्याचे संकट का पडावे? आपल्याला आवडेल ते का इच्छू नये? अरे आवडेल ते आता मी मागेल असं मला वाटतं. देखा अमृत सिंधू ते ठाकावे, मग तहानची जरी फुटावे, तरी सायास का करावे मागील ते पहा. अमृत सागराच्या तीरावर उभे राहून अमृत न पिता जर तहानेने तळमळत राहावे तर मग अमृत सिंधूपर्यंत येण्याचे मागील कष्ट तरी का करावे? तहान लागली, अमृत सिंधूपर्यंत तुम्हाला आणून सोडलंय आणि मग मात्र तळमळत राहायचं की मग अमृत सिंधूपर्यंत येण्याचे मागील कष्ट तरी का करावे? आणि जर पाणीच प्यायचं नसेल, अमृताने तहान भागवायची नसेल तर का कष्ट केले तुम्ही इथपर्यंत येण्याचे? भगवंता, हजारो जन्मापासून मी तहानलेलो आहे, अमृत प्राशन करण्याकरता भटकतोय आणि आज मोठ्या कष्टाने हजारो जन्माच्या तपश्चर्येचं फळ आज तुमच्यापर्यंत मी इथे आलेलो आहे, अमृत सिंधूपर्यंत आलोय आणि आता का लाजू रे तुला मागण्याकरता? सांग. तैसा जन्मा तरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तो तू दैवे आजी हाती झाला सिजरी. माहितीये अर्जुनाला, असंच आपलंही लावून घ्या, या ओवी आपल्याकडे वळवा. तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती. भगवंता, अनंत जन्मी तुझी उपासना करिता करिता माझ्या दैव योगाने तू आज लक्ष्मीपती लाभलेला आहेस. हे लक्ष्मीपती, अनंत जन्म वैखरी वाणीच्या तपश्चर्येतने, हठ आणि अष्टांग योगाच्या तपश्चर्येमधून, नाना साधनांच्या खटपटीमधून मी घालवलेले आणि दैवयोगाने आज हा जन्म मिळाला आणि तू आकाराला आलास आणि माझ्या जवळ आलास अमृत कुंभ म्हणून. आता मी का लाजू? आपणही पाहायचं बरं, पण आपल्याला काही करायचंच नाही, फुकटात पाहायचं, तेच तर चालत नाही. तर या पुलिया सवेशा कान मागो पाशी परेशा, देवा सुकाळ हा मानसा पाहला असे. तर मग परमेश्वरा, आपल्या इच्छेने आवडेल ते तुझपाशी मी का मागू नये? देवा, माझ्या मनातील हेतू पूर्ण होण्याचा आज सुदिन उगवला आहे.
हा सुदिन आहे, हा दुर्मिळ दिन आहे, ही दिवाळी आहे. सुदिन, माझ्या भाग्याचा क्षण आलेला आहे हजारो जन्मांचा, ज्याची मी वाट पाहत होतो. माझ्या मनातील अनंत जन्मीचे हेतू पूर्ण होण्याचा हा दिन आहे. मी का लाजू? देखे सकळार्थीचे जियाले, आजी पुण्य यशासी आले. का माऊलींनी ओव्या टाकल्यात? प्रत्येक भक्तांनी आणि प्रत्येक साधकांनी हे आपल्याकडे ताडून लावावं. जो अर्जुन सांगतोय हे आपल्याशी ताडून लावावं. देखे सकळार्थीचे जियाले, आजी पुण्य यशासी आले. हे मनोरथ झाले विजयी माझे. हे पहा, माझ्या सर्व प्रकारच्या इच्छांचे जीवन सफल झाले. अनंत जन्मापासून भगवंता रडत होतो रे, टाहो फोडत होतो, संकट झेलत होतो आणि अध्यात्माचे, भक्तिमार्गांचे, कर्मकांडांचे, यज्ञ याग योगांचे प्रयोग करत होतो. आणि इच्छा होती भगवंता की अमृत सिंधू मिळून मी मुक्त व्हावं, तृप्त व्हावं. आज तो दिवस आलाय पूर्वपुण्याच्या भाग्याने. पूर्वपुण्य फळा आली, आज म्या देखिली पाऊली. पूर्वपुण्य फळाला आलंय माझं, म्हणून आज मनोरथ शेवटाला गेलेत माझे. जी जी परममंगल धामा, सकळ देव देवोत्तम, तू स्वाधीनाजी आम्हा म्हणून या. काय गोड हे अप्रिशिएशन पाहिजे, ही जाणीव पाहिजे. काय कोणकोणत्या जाणीवा? सगळ्या मागच्या ओव्या पहा, पूर्ण जाणीवा पाहिजे. स्वतः किती कष्ट देऊन इथपर्यंत आलोत, कशा करता? जी जी परम मंगल धामा. गोड ओवी, गोड ओवी. परम मंगल धाम, परम मंगल कल्याण करणार उच्चतम स्थान. जी जी परम मंगल धामा, जी जी अहो जी.
आपण म्हणतो ना, आधी जी जी म्हणण्याची पद्धत होती बरं का marathi भाषेतही, नंतर गळाली. जी जी येस. भाजपच्या अध्यक्षाकडून मी पाहिलं होतं हे जी जी. आपण जसं येस आलो तेव्हापासून जी जी गेलं, मग फक्त लावणीमध्ये जी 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 उरलं. Yes yes sir, no sir, yes sir, no सरनं जी शब्द उडवला. त्या काळात होता तो रूट जी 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 परममंगलधामा. कारण अहोजी महाराजा, आत्मकल्याणाचे जी जी दोनदा आलंय. जी कारण जी, दुसरं जी अहो महाराजा तुम्ही जी. आत्मकल्याणाचे मूळस्थान व सर्व देवांचे देव असे जे आपण, ते आज माझ्या हातात आलेला आहात. येस, तुम्ही माझ्या हातात आलेला आहे. बाई मी विकत घेतला श्याम, ही भावना येते अर्जुनाची. अनंत जन्मीचं पुण्य पणाला लावून भगवंता तुला मी हातात घेतलंय, हातात आलास. आणि सर्व देवांचा राजा आहेस तो. भगवान श्रीकृष्णाचा अवतार अच्युत अवतार आहे. बाकीचे अवतार च्युत आहेत, कधी ना कधी संपणारे आहेत. ब्रह्मा विष्णू महेशही संपणारे आहेत, पण भगवान कृष्ण अच्युत आहेत, नो च्युती. परब्रह्माच्या मुशीतून डायरेक्ट अवतार आलेला आहे. हा विष्णूंनी अवतार नाही घेतला म्हणू द्या, हा परब्रह्मानी डायरेक्ट अवतार घेतलेला आहे भगवान गोपालकृष्णांचा. म्हणून तू देवाचा देव आहेस. सर्व देवांचे देव असे जे आपण, ते माझ्या हातात आलेला आहात. तू स्वाधीन जी जी परममंगल धामा, परममंगल धाम, परम परमेश्वराचं मंगल, ज्याच्यात अमंगल नाही, अशुभ नाही, विकार नाहीत, आणि शांती आहे, सुख आहे, समृद्धी आहे, सगळं काही आहे. मंगलधामा असं स्थान आहेस प्रभू तू. सकळ देव देवोत्तमा, सगळ्या देवांचा राजा आहेस तू.
तू स्वाधीन जियम्मा म्हणून या. अरे म्हणून मी तयार झालोय भगवंता तुला मागणार आहे, कारण तू सापडलास इतक्या वर्षांच्या तपामधनं आम्हाला. जैसे मातेची ठाई अपत्या अनवसर नाही, स्तन्याला गुणी पाही जिया परी. हे पहा, जसे बाळाला स्तनपान करण्यासाठी आईच्या ठिकाणी ज्याप्रमाणे वेळेचा अभाव नसतो. पहा कस काय किती सुंदर वकिली करतोय हा, कसा बोलतोय की भगवंत सांगेल नो टाईम, 5 मिनिटात सांग, मला टाईम नाही आहे जास्त, मी तुला वेळ देऊ शकत नाही, फार I am busy, फार बिझी शेड्यूल आहे माझं, असं तू सांगशील. युद्ध चाललेलं आहे, भगवंता नाही म्हणू नकोस, टाईम नाही. कारण बाळाला स्तनपान देताना आई म्हणते का नो मला टाईम नाही, फार कामं पडलेत, मर, 2 मिनिटात जे पिलस ते पिलस, असं म्हणते का? नाही. तसं तूही म्हणू नकोस, मी बालक आहे ना. म्हणजे दुसरा अर्थ मी मरून जाईल तू जर मला वेळ नाही दिलास तर, आणि मी बालक आहे, अबोध आहे. आणि माता स्तनपान देताना सगळ्या याच्याला म्हणते ती टाईम नाही, नवऱ्याला देखील म्हणते टाईम नाही, हॉटेलमध्ये जेवाज. पण बाळ पाजताना ती कधी म्हणत नाही मला टाईम नाही. तसं भगवंता तूही म्हणू नकोस रे, मी बालक आहे. तैसे देवा तुते पुसी जस तसे आवडे ते आपुले नि आर्ते कृपानिधे. तरी देवा कृपानिधे, मी कोणाला मागतोय? कृपाच्या महासागराला मी मागतोय, कृपेच्या महासागरेला, भिकाऱ्याला मागत नाही. लंगोटीवाल्याला गेला, दे दो दान, काय देणार? लंगोटी देईल. कृपानिधे, मी आपल्या इच्छेने आवडेल ते तुला विचारित आहे, मला आवडलं ना तेच मी विचारित आहे. आपुलेनी आर्ते, आर्ते आर्तस्वराणी. बाळ जसं दुधासाठी ओरडतं ना, किती जोरात किंचाळत, आर्ततेने आईला बोलावतं, तितक्या आर्ततेने मी तुला बोलवतोय देवा. हा, देव वाटलं तर दे, नाही तर दुसरा देव पाहतो. सुभाष रोडचा बालाजी नाही तर तिरुपतीचा जाऊन पाहतो. देतो का? नाही, जातो तिरुपती. तिरुपतीवाला म्हणला देत नाही, मला वेळ नाही, ठीक आहे शिर्डी साईबाबा. असं नाही.
आर्ततेने पुकारताय, ही आर्तता नाहीये. देव वाटलं तर दे, नाही तर नंतर पाहतो. तरी पारत्रिके हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थ म्हणे. अर्जुन म्हणतोय, देवा या मृत्यूलोकात आचरण्यास योग्य असो तेच आचरण परलोकी कल्याणकारक होईल अशी एक निश्चित वागणूक कोणती असेल ती सांग. टिप्पा. म्हणजे पार्थाने अशा प्रकारच्या साधनरूप वाहनांची अपेक्षा केली आहे की ज्यात बसले असता ते या भूमीवरून निघून परममंगलधाममध्ये सहज पोहोचवी. परममंगलधाम गोड ओवी. अर्जुन म्हणतो, देवा या मृत्यूलोकात आचरण्यास योग्य असून भगवंता तू गोलोकात राहतोस, तिथलं सांगशील प्रकार नाही चालणार. स्वर्गातलं सांगशील नाही चालणार. ब्रह्मलोकातील सांगशील, विष्णू लोकातील सांगशील नाही चालणार. मी पृथ्वी तलावरचा मानव आहे, धर्तीवर तसा प्रयोग मला पाहिजे. नाही तर सांग 60,000 वर्षापर्यंत तप कर, मरून जाईल ना आयुष्य.